बघा.
आता ही मी काय बोलतो, मला काय
सर्व मित्रांनो, आपण आंबोली घाटात चालला. आंबोली घाट चढाई चालू आहे. डाव्या बाजूला दरी आहे.
माकडं बघा.
हो का, माकडं बघा, हो का बसलेले माकडं भरपूर आहेत इकडे मित्र. हो का, इकडल्या बाजूला खोल.
हे बघा, हे माकडं बघा.
हे बघा, वातावरण दरी आहे आणि माकडं एवढे आहेत, पार माणसाला हागू का पळू करायला लागलेत कडून दिसते. खाली उतरू देणार काय, खाऊ का देणार ना काय नाही. हातातून कुठून घेतात. इथं जागोजाग लिहिलंय, माकडाले खायला देऊ नका. हे माकडं लय कडू झाले इथले. माणसाळलेत, माणसाळलेत माकडं. हे बघा, ही कला सीन बघा, आंबोली घाटाचा सीन आहे मित्रांनो. आनंद घ्या निसर्गप्रेमी.
हा डोंगर पण बघा.
बघा, हा डोंगर बघा इकडे आणि एवढा डोंगर आहे असा हवा. तुम्ही म्हणसाल अजून वरी जायचे आपल्याला खूप. आणि मध्ये कोण कोण आहेत बघा, मामाजी आहेत. मामाजी, हाय करा.
नमस्कार.
हा बघा, माग पाटील साहेब आहेत आपले.
साईराम.
साईराम बसले दादा, साईराम दादा मुंबईहून आलेत पाडेमामले भेटायला. आणि इकडं पाडेमामा बसलेत. हे माकडं आले बघा, हे बघा. आणि दरी मला लय आवडली दरी इकडं अशी बघा. आता आपण जवळजवळ काहीतरी दक्षिण उत्तर हां, दक्षिण उत्तर आपण आता गाडी चालू आहे पट्ट्यातून.
खाद्य देऊ नये.
आणि इकडून झाडं भरपूर आहेत, असे सीन आहे. हां, हॉटेल चालू झाले बघा. हॉटेल इथं आहेत काही ठिकाणी. मकाचे कणसं, अमुक तमुक, बारा भानगडी, ज्याला काय आवडेल. आणि कांदा भजे भरपूर आवडले आम्हाला. कांदा भजे आहेत एका ठिकाणी भरपूर गरम गरम.
आम्ही थांबणार आहोत.
<laughs> कांदा भजे खायला आम्ही थांबणार आहेत. असे कांदा भजे आहेत, कडक, मऊ, नरम, चव चव तर अशी आहे मित्रांनो, ती बोलायचं काम नाही. चवी काही ठिकाणी असे आहेत. आंबोली घाट धबधबा तुम्हाला इथं लागले जातात धबधबा. आता आपण म्हणजे हॉटेलच्या एरियात आला थोडक्यात. आता हॉटेल चालू झाले, दोन हॉटेल गेले बघा. इथं एक हॉटेलचा एरिया चालू झाला आहे थोडा थोडा. आता मोरी एका ठिकाणी भरपूर हॉटेल बी आहेत. आता हे बघा, असा आंबोली घाट भरपूर आहे. आता आम्ही आंबोली हो का, हॉटेलचा एरिया तिकडे मोहरी आहे बघा.
हॉटेलचा एरिया.
हे असाच आपल्या तिकडे जायचे आहे. ती जे डोंगर आहे असं असे ते इकडे जायचे. जवळजवळ आम्ही आता दमा हॉटेलचं दिसतंय बघा ते तिकडे ताडपत्र्या पांढऱ्या.
दिसते का? थांबा, थांबा, पुढं पुढं दिसेल पुढे.
हां. आम्ही आपलं दमानी गाडी फिरवीत फिरवीत दमान चालला आहे. फिरत फिरत बघा, पाहणीत एन्जॉय करीत आंबोली घाटामध्ये वनस्पत्या बघत. भरपूर अशी अरबीची मोठे मोठे वेल आहे तिथं. मोठे मोठ्या उंच झाड आहे इथं. सर्व प्रकारचे झाड आहेत. सर्व प्रकारचे इकडे एक पत्थर पण आहेत, दगड पण आहेत. पांढरे जांभळ्या कलरचे दगडं, पांढरे दगडं, काळे काळपट कलरचे दगडं पण आहेत खाली.
लाल पण दगड.
लाल पण दगड आहे मित्रांनो. अन इकडल्या हो का, बघा इथं जरा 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 बघा, ही बघा, थोडं लिहिलेलं इथं असं बघा, आंबोली परिसर सावंतवाडी.
विभाग आंबोली सावंतवाडी.
आता ही बघा, इकडे वरी धबधबा बघा.
धबधबा दाखवा वरती.
आपण धबधबे पैसे आलेले आहेत मित्रांनो. बघा, ही बघा, असे झाडं, धबधबे पैसे आला आहेत. आता धबधबे पैसे आपल्याला काय करायचे? पोटपूजा करायची, पोटपूजा. आणि पंगवरी फिरत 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 आता आपण धबधबे पैसे आलेले आहेत मित्रांनो. बघा, ही इकडे धबधबा आपण गाडीतूनच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. ही बघा, असा धबधबा आहे इथं. ही बघा, भरपूर पाणी वाहतंय. दिवाळी होऊन 1-1.5 महिना झाला आहे तरी पाणी एवढं वाहतंय मित्रांनो. बघा.
हे सगळं हॉटेल आले.
हे बघा, सगळे हॉटेलचा एरिया आला आणि एकदम एरिया गार नाही, गरम नाही, थंड नाही, मिडियम वातावरण. जसं तुम्ही एखाद्या VCच्या रूममध्ये बसताल त्या पद्धतीत एक वातावरण आहे असं इथं आकर्षण आणि नैसर्गिक जी देणगी म्हणतात ती घाटात आल्याशिवाय कळत नाही मित्रांनो.
आपण कुठं थांबलो होतो जाताना?
ठीक आहे, ह्यांच्याकडं हे बघा इथं असं ह्या.
इथंच थांबलो होतो ना?
हा, इथं इथं इथं. हा, साईराम साईराम. बघा, हे आपले हॉटेलवाले आले इथं. आता जाताना पण इथं थांबला होता. बघा, आपण घाटामध्ये आलेले आहेत. जाताना बी आपण यांच्यापाशी नाश्ता आणि भजे, एकदम चविष्ट भजे. इथं गेला तर तुमचा पत्ता सांगा घाटातला ही.
आंबोली धबधबा आहे.
हां.
आंबोली धबधबा.
मोठीनं बोला जरा.
आंबोली धबधबा.
हो.
या ठिकाणी स्टॉल भरपूर असतात.
स्टॉल
ते 2 नंबर स्टॉल गावडे स्टॉल म्हणून आहे.
हो, यायचा पत्ता सांगा का लोकांना, कसं कोणी कोणी यायचं येताना?
इकडनं यायचं तर
कुठून
इकडे तुम्ही आलं ना आजरा, तर आजरा इथून 30 किलोमीटर आहे.
आजऱ्यातून इकडून खालून येताना?
खाली सावंतवाडी 30 किलोमीटर.
हां, दोन्हीच्या मध्ये इकडं 30, इकडं 30.
मेन पॉईंट.
मेनमध्ये पॉईंट येते.
हो, मेन पॉईंट.
घाट किती लांब रुंद आहे असा उंच? नाही नाही, खाली किलोमीटरचा.
किलोमीटर.
30 किलोमीटर.
घाट घाट बघा, 30 किलोमीटर घाट आहे. इथले प्रॉपर हे हॉटेलवाले आहेत. धन्यवाद. रसाईराम. बघा, ही इथे पाटील साहेब आपले तिकडे गेले, त्याचा थोडे नाश्ता करायचा आहे. हे घाटाचा बघा, हे परिसर आहे असा सगळा. अजून इथं भरपूर उंच आहे इकडे वरी. बघा बघा, हे माकडं बघा वरी झोपलं आहे त्याच्यावर. हो, माकडं भरपूर आहे. साऱ्या झाडावर माकडंच आहे वरी. हे बघा बघा, फळं टाकतात खाली तोडू तोडू वरून, उंबराचे फळं. हे बघा, इकडं आलंय, त्या झाडावर फिरते. आंबोली घाट. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.